कंटिन्यू ह्या धंद्यात कसं आहे, तुम्हाला कंटिन्यू पैसे आले पाहिजे तुमच्याकडं. वन टाईम पेमेंट येऊन फायदा नाही. एक कंटिन्यू तुमच्या फार्ममध्ये प्राणी आले गेले पाहिजे तरच तुमचं प्रॉफिट कंटिन्यू तुमचा पाहिजे.
कॅश फ्लो राहायला पाहिजे थोडक्यात.
हा कॅश फ्लो राहिलंच पाहिजे. त्याच्यानंतर काय होतं आहे, तुमचा जो खर्च आहे महिन्याचा, तुमचं लेबर असेल, फीड असेल, चारा असेल, हा सगळा निघला पाहिजे. वन टाईम तुम्ही नाही कवर करू शकत सगळा.
अवघड जातं जरा, तेवढं वर्षभर थांबायला लागतं.
हां, मग काय होतं आहे, भविष्यात जर नाही झाला प्रॉफिट तर तुम्ही कुठनं करणार आहे ना. त्याच्यामुळे कंटिन्यू तुमच्या फार्मवर पाणी आले गेले ना तर 2 रुपये येत राहतात ना माणसाकडं, मग खर्च करायला काय वाटत नाही.
हां, बरोबर. नमस्कार मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल गोट फार्ममधील त्या सरांचा, जे निलेश घोलप सर आहेत, त्यांचा पूर्ण अनुभव पाहिला असेल. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे नक्की मार्केटिंग कसं करायचं ईदसाठी खास करून. त्यांना अजिबात अनुभव नव्हता ह्या व्यवसायामध्ये, एक पण कस्टमर ओळखीचा नव्हता. पण आता एक वर्षभरात 70च्या आसपास बोकडे विकले जातात ईदसाठी. तर ह्या मार्केटिंगविषयी, त्याचबरोबर ती त्यांचं वजन वाढ पण कशी केली जाते, 6 महिन्याआधी जे बोकडं आणले जातात ते परत ईदच्या वेळेस विक्री केली जाते, त्याचं वजन वाढ नक्की कसं केलं जातं, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. सर, सगळ्यात पहिली सुरुवात केली त्यावेळेस तुमची कुठं मार्केटमध्ये ओळख नव्हती, काय नव्हतं, तर मग ते मार्केटिंग कसं केलं
नाही, ओळखीचा विषयच नव्हता काही. मला कोण ओळखत नव्हतं की निलेश घोलप कोण आहे किंवा काय याचा उद्योगधंदा काय आहे, काही संबंध नव्हता. माझं एक छोटंसं राजगुरुनगरमध्ये हॉटेल आहे, तिथं मी आपला रोज जाऊन बसायचो. तर बसता बसता असा विचार झाला, मित्र होता आपला एक, की बाबा मी गोट फार्म तर केले, माझ्याकडं गोट फार्म केले, ईदसाठी बोकड पण आहेत, पण आता ते सेल कसे करायचे. तर तो डिझायनर होता. मग म्हटलं दादा आपण ऑनलाईन एक ॲड करू किंवा तुला सेटअप देतो डिझाईनचा, तो टाकतो. तर फेसबुकवरती जवळपास एक 4-5 हजार मित्रांचा होता सेटअप होता मोठा आपला. तर मग पोस्ट टाकून दिल्या, अशा बऱ्याच जणांनी त्या पोस्ट बघितल्या. असेच 10 एक ग्रुप होते शेळी पालनाचे, त्यावर पोस्ट टाकत गेलो. मग लोकांचे फोन यायला लागले मला की बाबा तुमच्याकडे बोकड आहेत का, बोकड आहेत का, ईदसाठी बोकड आहेत का, किंवा कटिंगसाठी बोकड आहेत का, ह्या 1 किलोचे आहे का, काय रेटने देणार.
ईदसाठी?
मग मी असे ओळख वाढत गेली आपली. तर बऱ्याच लोकांचे फोन आले. त्याच्यानंतर काही लोकांनी आपल्या फार्मला व्हिजिट केली, त्याच्यानुसार ओळख वाढत गेली आपली. आणि मग ओळख वाढल्यानंतर बाबा मला एक यांनी चांगला बोकड दिला आहे किंवा यांच्याकडनं मी परचेस केला आहे, तुम्ही पण जाऊन बघा, यांच्याकडे आहे ऑलरेडी मटेरियल. मग अशी ओळख वाढत गेली आपली भरपूर.
अशाच थ्रू मार्केटिंग केलं तुम्ही, म्हणजे ऑनलाईनचा
हां, सोशल मीडिया असं आपण हे केला, म्हणजे त्याला अट्रॅक्ट केलं सोशल मीडियाला.
वापर करून घेतला.
आणि बऱ्याच गोष्टी सोशल मीडियाने काय होतं आहे की बाबा लोक जास्त करून आता सोशल मीडियाचा वापर करतात की कुठं काय भेटतंय हे सोशल मीडियामार्फत कळतं.
आणि आता एकदा आता सेट झालंय तर आता ते रेग्युलर गिरायक आहेच.
आता रेग्युलर, आता एकदा काय तुमच्याकडनं कस्टमर घेऊन गेलं ना किंवा तुमची ओळख झाली ना, तर भविष्यात ते कस्टमर तुम्हाला पहिलं विचारणार की बाबा तुमच्याकडं आहे का.
तुम्ही जर चांगल्या क्वालिटीचा माल दिला
तुम्ही जर चांगल्या क्वालिटीचं दिलं, व्यवस्थित त्यांना रेटने दिलं, तर ते तुमच्याकडेच येणार आहेत ना.
तर जो नवीन आहे आता शेळी पालनामध्ये, जो चालू करायची जरी इच्छा आहे ज्याला, माझं तर मत आहे सगळ्यात पहिलं तुम्ही मार्केटिंगवरती भर दिलं पाहिजे.
ज्याला विकता येतं ना त्यांनीच पिकवायचं, असा विषय असतो.
तेच तर तुम्ही सुरुवात जरी केली असेल कोणी पण किंवा सुरुवात जरी करणार असेल तर मार्केटिंगवरती भर देणं खूप गरजेचं आहे कोणाला पण. तर त्याला काय तुम्ही सांगू इच्छिता, कशा प्रकारे केलं पाहिजे मार्केट?
मार्केटिंग म्हणजे एक तर सुरुवातीला कोणाशीच ओळख नसते या धंद्यात, कोण कोणाला XYZ काय ओळखत नाही. आपल्याकडं माल तयार करतो ना आपण, तो विकता आला पाहिजे. शेतकऱ्याचं पण हेच आहे की ज्यावेळेस आपण माल तयार करतो तो बाजारपेठेत व्यापाऱ्याला न देता तुम्ही जर स्वतः सेल केला तर तुमचं प्रॉफिट वाढणारच आहे ना.
हो बरोबर.
तर मग ज्यावेळेस तुम्ही सेल करताय त्यावेळेस तुमच्या मालाची जाहिरात करणं तुम्हाला महत्त्वाचं आहे. ती जाहिरात करण्यासाठी तुम्ही आता फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे, बाकीच्या बऱ्याच गोष्टी आहेत की त्याच्यानुसार तुम्ही तुमची या मालाची जाहिरात करू शकता.
आता सगळेजण सांगतात व्हॉट्सअपवर करा, फेसबुकवर करा, यूट्यूबवर करा, पण नक्की कसं करायचं?
कसं करायचं म्हणजे तुमचे प्रॉपर डिटेल्स टाकायची, तुमच्याकडं काय काय मटेरियल अवेलेबल आहे, म्हणजे कुठल्या जातीचं आहे, सोजत आहे, तुम्ही कुठलं मार्केट करताय, तुमच्याकडं कसा सेटअप आहे, सगळ्या गोष्टी एक रेग्युलर लोकांच्या संपर्कात राहणं खूप गरजेचं आहे.
व्हिडिओच्या याच्यात का?
तुमचे काय फार्मचे व्हिडिओ असतील, तुमच्या काय बोकडांचे वगैरे फोटो असतील, तुम्ही काही नवीन करत असाल एखादी गोष्ट तर ती तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवणं लय गरजेचं आहे. लोकांना कळलं की तुमच्याकडं काय आहे आणि तुम्ही काय करताय तर लोक तुमची विचारपूस करतात.
आता हे बोकड आहेत काही, आता कोणत्या कोणत्या जातीचे आहेत?
आता याच्यात कोटा आहे, तोतापुरी आहे, सानेन क्रॉसचा पण आहे.
पण म्हणजे तुम्ही हे बोकड पण सांभाळता, वरतून एक ईदच्या अगोदर माल आणून तो पण विकता, डबल सेटअप चालतो आपला.
हां हां हां, त्या इच्छा अगोदर.
ईदच्या अगोदर येतील आणि ते डायरेक्ट जातील विकत.
हां हां, डायरेक्ट जातील.
आता काय रेटनी जातात आपल्याकडनं?
आता काय होतं आहे, रेटचा विषय काय असतो की जे काय आपले शेळीपालन करतात लोक ते सगळे एका रेटनी नाही विकत आहे. विक्री काय केली पाहिजे की काही 320 रुपये किलोने विकतात, काही 250 रुपये किलोने विकतात, काही 420 रुपये किलोने विकतात. मग काय होतं आहे, लोक विचार करतात की बाबा तो 320नी देतो आहे किंवा तुम्ही 350, तुमचा रेट कसा एवढा, किंवा 400 रुपये कसा एवढा. तर काय होतं आहे, रेटमध्ये लई तफावत असते, कोण कमी याच्यात देतो, कोण जास्त याच्यात देतो. तर आपला एकच रेट असतो, आपल्याला आपण खर्च सगळा करतो तर तो खर्च प्लस आपलं प्रॉफिट, त्याच्यानुसार आपण रेट ठरवतो. आता ते मार्केटची कंडिशन बघून रेट ठरवला जातो आपला की मार्केटला काय रेट चालू आहे.
एक अंदाजे किती किलोचे बोकड असतात आणि काय रेटनी जातात?
आता जवळपास एक 70 60-70 किलोचे बोकड असतात आपल्याकडं आणि एक 350, 380, 400 रुपयापर्यंत जशी क्वालिटी,
टोटल किंमत किती होत असेल एक अंदाजे?
एक जवळपास 25 ते 30 हजार रुपयापर्यंत बोकड विकले जातात.
25 पर्यंत.
आणि जर गावरान वगैरे काही ईदसाठी काही काही लोक गावरानचा हे करतात, पहिलं प्राधान्य देतात, कारण की एक कॅपेबिलिटी कमी असते की मला एवढा एवढाच घेऊ शकतो मी.
हा, एवढ्याच रेटमध्ये.
तर तुमच्याकडे एक 35 किलोचं पण पाहिजे 40 किलोचे पण पाहिजे, 70 किलोचे पाहिजे, 80 किलोचे पण पाहिजे. काहींची रेंज हाय असती की बाबा मला एवढ्याचा घ्यायचा आहे, काहींची रेंज कमी असती, तेवढं मटेरियल तुमच्याकडं पाहिजे किंवा तेवढे बोकड तुमच्याकडे पाहिजे. कमी याचे पण पाहिजे, जास्त याचे पण पाहिजे. तुम्ही नुसतं एक जास्त असून फायदा नाही, मग तुमचे छोटं कस्टमर नाराज होते ना. तुम्हाला कस्टमर बेसनुसार, तुमचा कस्टमर बेस कसा आहे त्याच्यानुसार तुम्हाला असं माल ठेवायला लागतो.
हे तर झालं विक्रीचं, पण आता पिकवण्याबाबत बरेच जण सांभाळतात. 30 किलोचे बोकडं आणतात, ते 45ला विकतात 6 महिन्यांनी, पण वेट गेन काय होत नाही. ते वेट गेनमध्ये काय काळजी घेतली पाहिजे?
वेट गेनमध्ये प्रॉपर डिवर्मिंग करणं खूप गरजेचं आहे. त्यावर डिवर्मिंगमध्ये तुम्हाला हायटेक ओरली असेल, तुमची स्किन हायटेक जर तुम्ही मॅन्युअल इंजेक्शन दिलं तर त्याची स्किन चांगली होती, जर ओरली दिलं तर तुमचं चांगला इफेक्ट पडतो त्यांनी पण. असे डिवर्मिंगचे बरेच म्हणजे असे बरेच ब्रँड आहेत का ते तुम्ही वापरू शकता. दरवेळेस एक सुरुवात छोट्यापासून करायची, मग त्यानंतर त्याची रेंज वाढवत जायची.
किती किती महिन्यानंतर देतो डिवर्मिंग?
एक 40-45 दिवस झाले आपण डिवर्मिंग करून घेतो का ते खालील पचलं पाहिजे, उगाच त्यांची पोटं वाढून फायदा नाही, त्यांच्या अंगी लागलं पाहिजे ते.
अजून काय करतो, काळजी काय काय घेतली पाहिजे अजून?
अजून त्यांना प्रॉपर खुराक दिला पाहिजे. खुराकामध्ये पण तुम्ही किती देताय, त्यांच्या बॉडीला कितीची गरज आहे, त्यामध्ये खुराकामध्ये तुम्ही काय काय देताय. सायनिश म्हणून एक चांगला ब्रँड आहे, ते जर वापरलं तुम्ही तर त्याची पण चांगली ग्रोथ होती. परत तुम्ही ब्रोटान दिलं तर तुमच्यांचे लिव्हर वगैरे चांगले होऊन खाल्लेलं डायजेस्ट करतात ते. परत मिनरल मिक्सचर कंटिन्यू पाहिजे, हिमालय 32 झालं, या गोष्टी सगळ्या तुम्ही जर प्रॉपर दिल्या तरच तुमची ग्रोथ होणार आहे बोकडांची, नाही तर मग फायदा नाही उगाच सांभाळून.
सुका चारा किती महत्वाचा आहे?
सुका चारा दिला तर पाणी पितात बोकड. पाणी जर पिलं मनुष्य जर म्हणजे मग XYZ कोणी पण असू दे, जो पाणी जर पिलं तरच ते खालीलं पचतं, किंवा नुसतं खाऊन फायदा नाही, त्याच्याबरोबर पाणी पण तेवढं पिलं पाहिजे. किंवा दिवसभर खाल्ले ओला चारा आणि पाणीच पित नाही तर मग त्याला ते अंगी लागणार नाही ना. जर पाणी पिला तरच ते प्रॉपर अंगी लागतं.
त्यामुळे सुका चारा महत्वाचाच आहे.
सुका चारा पाहिजेच, नुसता ओला चारा देऊन फायदा होत नाही ना. ओल्या चाऱ्याने प्रॉपर डायजेशन नाही होत. का ते तुम्हाला रोज एकच जर खायला गोष्ट दिली तर तुम्ही पण कंटाळता, त्याच्यामुळे त्यांना सुका ओला असं पाहिजे, थोडं मिक्सचर पाहिजेच.
असं. आता भविष्यातलं प्लॅनिंग काय आहे तुमचं?
आता भविष्यातलं माझं प्लॅनिंग एक 10-15 चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या, त्याच्यामध्ये आपलं सोजत असेल, सानेन असेल, अशा चांगल्या ज्या व्यवस्थित दूध देतात किंवा त्याच्यापासून दूध चांगलं मिळतं, त्या 10-12 शेळ्यांचा सेटअप करायचा मला, ब्रीडिंग सेटअप. आणि त्याच्यानंतर मग ईद मार्केटचं चालूच राहणार आहे आपलं कंटिन्यू.
आणि ते 6 महिने आधी बोकड आणतात ते तर चालूच राहणार.
हां, ते चालूच राहणार कंटिन्यू. ह्या धंद्यात कसं आहे, तुम्हाला कंटिन्यू पैसे आले पाहिजे तुमच्याकडं, वन टाईम पेमेंट येऊन फायदा नाही. एक कंटिन्यू तुमच्या फार्ममध्ये प्राणी आले गेले पाहिजे तरच तुमचं प्रॉफिट कंटिन्यू तुमचा खर्च, हा कॅश फ्लो राहिलंच पाहिजे.
कॅश फ्लो राहायला पाहिजे थोडक्यात.
त्याच्यानंतर काय होतं आहे, तुमचा जो खर्च आहे महिन्याचा, तुमचं लेबर असेल, फीड असेल, चारा असेल, हा सगळा निघला पाहिजे. वन टाईम तुम्ही नाही कवर करू शकत सगळा.
अवघड जातं जरा, तेवढं वर्षभर थांबायला लागतं.
हां, मग काय होतं आहे, भविष्यात जर नाही झाला प्रॉफिट तर तुम्ही कुठनं करणार आहे ना. त्याच्यामुळं कंटिन्यू तुमच्या फार्मवर पाणी आले गेले ना तर 2 रुपये येत राहतात ना माणसाकडं, मग खर्च करायला काय वाटत नाही.
हां, बरोबर. तर नक्कीच मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून तुम्हाला एक चांगली माहिती मिळाली. सरांचा अनुभव सरांनी आपल्याबरोबर शेअर केला, त्याबद्दल सरांचे खूप खूप आभार. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. भेटू एका चांगल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.